अक्कलकोट आणि सांगोला तालुक्यातील वाळू चोरणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना एमपीडी अंतर्गत अटक करून त्यांची रवानगी येरवडा तुरुंगात करण्यात आली आहे.
वाळूची बेकायदेशीरपणे चोरी आणि तस्करी करणाऱ्या विरोधात गुन्हे दाखल करून प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिले होते. त्याप्रमाणे पप्पू शिवाजी इंगोले राहणार कोपटे वस्ती सांगोला आणि अण्णाराव उर्फ पिंटू बाबूराव पाटील राहणार शेगाव तालुका अक्कलकोट या दोघांना ग्रामीणच्या पोलिसांनी एमपीडीए अंतर्गत अटक करून त्यांची रवानगी येरवडा तुरुंगात केली आहे. पप्पू इंगोले राहणार सांगोला याच्या विरुद्ध शासकीय कामात अडथळा करणं, बेकायदेशीरपणे वाळू उपसा आणि वाळूची चोरी करणं आदी गंभीर गुन्हे पोलिसात दाखल आहेत. त्याचप्रमाणे अण्णाराव पाटील राहणार शेगाव याच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न करणं, रिव्हॉल्वर बाळगणं, शासकीय कर्मचाऱ्यांना धमकी देणं, बोटीच्या साह्यानं वाळूची चोरी करणं आदी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यात सुधारणा होण्यासाठी त्यांना हद्दपार करण्यात आलं होतं, तरीही त्यांच्या वर्तनात सुधारणा झाली नाही. या दोघांच्या गुन्ह्याची पडताळणी करून त्यांच्यावर एमपीडीए अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश जिल्हा दंडाधिकारी यांनी दिले होते. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे निरीक्षक संजय जगताप, अक्कलकोट दक्षिणचे निरीक्षक सुरेश चिल्लवार, सांगोलाचे निरीक्षक विनोद घुगे आणि त्यांच्या पथकानं केली आहे.